आणि पुढे आतमध्ये पण काम बरंच सुरू आहे. गंप्या भारी आहे. काय नाही काय, बस नौटंकी बस झाली आहे तुझी पण, समजा लय केलंस.
लय लय गेलं पावसात माझा आम्हाला जायचं आहे.
<laughs> गंप्या भडकला पावसावर, <laughs> शिव्या घालतोय पावसाला. अरे किती दिवस झाले पाऊस जातच नाही.
वा, एक नंबर चेन्नईमध्ये आहेत. वा, मला तशी आवाज आहे मला मस्त आहे.
काढून काढून तर बघ. ओढ माझ्या बाप्पाची. म्हणजे नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं एस मराठीच्या या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर बाहेर पोरांचा आवाज आहे, अनु आरू वगैरे आहेत तर, आणि पाऊस पण पडतोय, दाखवतो तुम्हाला आता बाहेर जाऊन. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही, मुसळधार पाऊस सुरूच आहे. आज जरा दिवसभर थांबला होता, थोडासा कमी होता, तर पुन्हा आता संध्याकाळी सुरू झाला. आता इकडे जरा अंधार आहे. गंप्या इकडे, अरे बघा, गंप्या शेठ आलेले आहेत इकडे बघा. हा आता दिसतात जरा उजेडाला. काय गंप्या, पाऊस कुठं जाऊच देत नाही.
काय झाले पावसा
हा जरा काहीतरी तू तरी काहीतरी असा मंत्र बिंत्र म्हण, म्हणजे पाऊस गेला तर गेला. काय आरू, काय आरू, आरू काहीतरी सांग. आरूची मज्जा आहे. आरू जरा इकडे. हा आरू, काय पावसा पाऊस असाच येऊ दे ना. का का काय आज आज शाळा होती? काल होती?
नव्हती.
का नव्हती काल?
नव्हती.
का नव्हती? कशामुळे नव्हती?
अ, पावसामुळे.
पावसामध्ये.
हा मग एवढे ते सांगायला इतका वेळ, पावसामुळे नव्हती ना. तर यांची मजा झाली आहे.
हा,
तर बऱ्याचदा सुट्ट्या खाल्ल्या नाही यांनी पावसामुळे, हो ना?
मजा मजा आहे, मजा आहे.
मजा आहे.
हा कोण?
अरे ही एक कोण आली? <laughs> हा एक आला चिचुंदार. होय काय हे कोण बाबा इथं दिसतंय ना? काय आहे दिसतंय ना तुला बाबा? हे कोण दिसतंय बाई इकडे बघ, हे बाई इथे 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 बघ, कोण आहे? ए ओळख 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 कोण आहे? कोण कोण आहे याच्यात? ए, ए, आनंद झाला हिला बघा. पडशील पडशील भाऊ. पाऊस बघून आनंद झाला हिला. भारी पाऊस लागतोय ना अनु? भारी पाऊस लागतोय एकदम मस्त. आजी कुठे आहे आता? आजी आतमध्ये आणि काळोख आहे सगळा, दिसणार नाही. अनु अनु पावसात नको जाऊ, अनु पावसात नको जाऊ रे बाबा. गंप्या ए जायचं होतं आपल्याला रानतळ्यावर,
हम्म.
T-shirt आलेत आपले, म्हणजे आपले म्हणजे ऑर्डरचे, म्हणजे T-shirt आणण्यासाठी जायचे होते, पण आता जाणार कसं?
आणूया. हा तेच.
पाऊस तर बघ काय बघ पडताय, काय बघ पडताय म्हणजे पाऊसच पडताय, पण केवळ किती पडताय बघ. आवाज पण आता मी मोठ्याने बोलतोय कारण पत्र्याचा पत्रा आहे ना, आवाज तडतड तडतड येतोय. बरं पाऊस थांबला ना तर मग जाऊया.
मग जाऊया.
हा काय तोपर्यंत काहीतरी मंत्र बिंत्र म्हण आणि पाऊस जाऊ देत.
हा.
आहे इकडे ना जरा, ते बघ आजी आले तिकडे आहे, पण ती आई या. हे बघ आई आहे. पावसात कर काहीतरी, काय करणार म्हणजे काहीतरी आता तुझा काहीतरी जुना पुराणा काहीतरी मंत्र बिंत्र म्हण काहीतरी.
काय करणार? जात आहे पाऊस, त्याचे दिवस लागायचे आहेत ना, ते दिवस तिथे लागायचे आहेत ना, तर लागणारच ना, किती केलं तरी.
हा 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 आखाडा आहे, आखाडा तेवढा पाऊस कुठला आहे ना? हे कुठला आहे नक्षत्र? नक्षत्र कुठला आहे? नक्षत्र म्हणजे नक्षत्र कुठला आहे?
म्हाताऱ्याचा की तरण्याचा काहीतरी आहे.
हा नक्षीतार. तर नक्षीतार कुठला, म्हाताऱ्याचा आहे की तरण्याचा आहे?
हा,
मंडळी कमेंट करून सांगा, म्हातारा तरणा हे तुम्हाला काय माहिती आहे का? तरणा म्हातारा असे नक्षीतार म्हणतात आपल्याकडे.
तिकडे पण एक हाऊर आहे.
कुठं आहे? हौर आहे ना, पण त्या हौरात काय मी जात नाही आता पावसात.
नको नको नको
हा आहे पर्याय बघून येऊ, पाणी किती आलाय.
नको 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 नको.
हा जातो नाही, नको.
बाबा बाबा
हा कुठं आहे
हो.
गंप्या?
काय?
अरे गटारी करू इकडे इकडे. गटारी कधी आहे?
रविवारी.
हा रविवारी गटारी आहे, मग करूया ना आपण नक्की.
रविवारी. हा
ऐक ना, हे रविवारच्या आधी करूया का सांग? मग रविवारच्या आधी केला की रविवारी आपल्याला व्हिडिओ पब्लिश करता येईल ना.
हा हा हा
रविवारी ह्या आठवड्यात करूया काय? बुधवारी किंवा शुक्रवारी करूया. सगळ्यांना सांगशील ना? मी सांगीनच, पण तू पण सांग. चालेल, नड्डा फिक्स ना?
हा.
तर मंडळी गटारीचा व्हिडिओ तुम्हाला रविवारी पाहायला मिळेल फिक्स.
आई सांगा ना, पाणी दे.
पोस्ट कम्युनिटीला पोस्ट तुम्ही वाचा, टाईम वगैरे तिकडे सांगू तुम्हाला, अपडेट करू.
आई तुझी आली नाही आहे? नाही आलेली नाही.
काय बाबू काय विचारताय?
आई आई
आई कुठे आहे बाबू? आई कुठे आहे? आई कुठे आहे?
तर मामा काय विचारलं बघ.
हा आई कुठे आहे तुझी? मम्मा कुठे आहे?
मम्मा मम्मा मी बाबांचा
हा इथे आजी कुठे आहे? आजी दाखव, आजी कुठे आहे दाखव. हा आणि मामी कुठे गेली तुझी? मामी जेवण करते.
आणि
जेवण करते जेवण.
हा जेवण, मम्मा जेवण करते आहे.
ह्याच कुणी आणलं बाबा इकडं? कुणी आणला तू?
कोणी आणला म्हणजे आम्हीच आणलेला. मी आलो कामावरून आलो ना त्यावेळी येताना हिला घेऊन आलेलो, समजलं?
हा असं काय?
असं वाटेवर हो हो ना हो ना हा सांगते हा सांगते ती.
मग वाटेवर होता इकडं.
बरं आता मी वाट बघतोय कधी पाऊस जातोय, कारण पाऊस गेल्यावर आपल्याला जरा रानट्यावर जायचं आहे आणि थोडंसं जमलंच तर बाजारात जाऊन काही साहित्य पण आणायचं आहे. मेन म्हणजे T-shirt आणायचे आणि तुम्हाला पण T-shirt कसे झालेत ते दाखवायचे आहेत. गंप्या पण उत्सुक आहे खूप T-shirt बघण्यासाठी.
हा
तर या वर्षीचे आपले पोरांचे T-shirt तर अजून तुला नाही, पण तुला नाही तुला नाही
<laughs> तो आहे बरोबर.
<laughs> तुला नाही T-shirt, तुला नाही T-shirt.
गणपती Ganpati रंग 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 कुठचा आहे?
हा T-shirtचा म्हणजे तू बघितलं नाही?
रंग रंग हा नाही खरं ना वगैरे. <laughs>
<laughs> हा होय काय? आणि
मामा मार मामा म्हण
हे
मामा ये ना व.
बस नौटंकी बस झाली आहे तुझी पण, समजलं?
लय लय गेलंय पावसात माझा आम्हाला जायचं आहे.
लय केलंस. <laughs> गंप्या भडकला पावसावर, <laughs> शिव्या घालतोय पावसाला. अरे किती दिवस झाले पाऊस जातच नाही बाहेरच. गंप्याला पावसामुळे बरं पण वाटत नाही आता. पावसामुळे गंप्याला हे झालं, ताप आला हो ना गंप्या? ताप सर्दी खोकला झाला, तो आता खोकतोय बघा मध्ये मध्ये. गंप्या औषधं घेतलेस ना व्यवस्थित डॉक्टरकडे की जावे आता चाललोय तर आपण?
हा हाय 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 गोळ्या आहेत.
आहेत ना औषधं सगळी व्यवस्थित? हा औषधं नीट खा.
सप संपल्या संपल्या पण सर्व संपल्या.
हा मग कालच गेलास ना?
हा का गोळ्या आहे.
मग काल काल गेल्यावर आज संपतील कशा?
पाच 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 गोळ्या खाल्ल्या.
अरे मला जास्त खाऊ नको काय पण, काय खोळायस की?
<laughs>
अरे सांग नक्की. अरे यार पाऊस ना, चल मरू दे, हा पाऊस जातो काय बघूया, वाट बघूया जरा, ठीक आहे?
हा हा मग जाऊया.
आणि मग जाऊया, भेटूयात थोड्या वेळाने लगेच, म्हणजे शून्य मिनिटात. तर मंडळी आता पाऊस गेलेला आहे, पण रिमझिम पाऊस आहेच. तर पाऊस जाईपर्यंत आपली चाय पाणी वगैरे सगळी झालेली आहे, झाली आणि लाईट पण आली आहे तोपर्यंत.
झालेलं आहे.
बघा पाठीमागे. अंप्या चाय प्यायला, चाय बरोबर काय बिस्किट बिस्किट भेटला काय तुला?
पियालो चे काय नाही.
काय नाही भेटला?
चहा निश्चित मिळेल मला.
अरे घरात आणलेली आहे, भेटलं नाही का?
नाही नाही
आजी भडकली, घरात आणलेलं आहे तर म्हणजे बिस्किट संपलाय, तर आपण काय करूया, जाऊया आणि बिस्किट पण आणूया.
आधी बाबाजी
तर तेच म्हटलं साहित्य काही संपलेलं असलं मग चालेल बिस्किट आणूया, अजून काय काय आणूया.
चला
बरं ठीक आहे.
चला
आणि गंप्याचा जरा सर T-shirt आणायचं आणि जरा सर्दी झाली गंप्याला.
टी शर्ट बघू आणूया.
गंप्या सर्दी झाली ना, मस्तपैकी एक सूप पी, मग सर्दी बरी होईल.
हां चालेल,
खरंच खरंच पी पी सर सूप पियाला सर्दी बरी होईल, कारण गंप्या पण सारखा सूप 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 करत असतो, तर गंप्याला सूप देऊया आसाड्याचा, चालेल?
बरी होईल.
हा वार वार काय नाही, आपली स आम्हाला सगळे वार सारखे हो ना गंप्या, म्हणजे आम्हाला म्हणजे गंप्याला आमचे वार असतात सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार असे वार काय आपल्या आमच्या घरी खात नाही, पण गंप्या तर खातोच ना सगळे वार, सगळे खातोच ना.
सारखे वर आहे.
हा, गंप्याला सगळे वार सारखे आहेत तर हरकत नाही. आणि मी तर काही नॉनव्हेज सोडलेलंच आहे ऑलमोस्ट, अंडा फक्त <laughs> अंडी खातो आणि कधीतरी जर वाटलंच तर कधीतरी म्हणजे बऱ्याचशा. आणि ते हे सगळं मी का करतोय डाएट वगैरे गंप्या माहीत नाही मी कधी जेवतो सकाळी स सकाळी सहा वाजता नाही, संध्याकाळी सहा वाजता जेवतो आणि सकाळी दहा वाजता वगैरे जेवतो आणि संध्याकाळी सातच्या आत जेव, रात्री जेवू नये असं म्हणतात, ते आरोग्यासारखं चांग साठी चांगलं असतं.
सहा वाजता संध्याचा दहा वाजता.
ह्या सगळ्या गोष्टी जसं की मी मगाशी बोललो की खूप आल्याच्यानंतर थकतो आणि काही गोष्टी अशा हेल्थच्या बिघडलेल्या आहेत माझ्या, तर त्याचं रुटीन बसवायचं आहे, त्याच्यामुळे मी सगळं असं बरंच काही आहे त्याच्याबद्दल पण मी बोलेन, जर वाटलंच तर तुम्हाला मी शेअर करेन त्या गोष्टी. परत तुर्तास आता पाऊस पुन्हा यायच्या आधी आपण मार्गस्थ व्हाऊया, व्हाऊया काय, चला.
हां चला, चावी आहे, चावी मग
चावी नको, या यानं जाऊया, एस टीन जाऊया.
यायचं नाही. चला
हां चल, एस टी म्हणजे आता एस टी मिळेल काय, कितीची आहे?
काय म्हण
बाईकवरनं आहे, सर्दी झाली तुला म्हणून मी बाईकवरनं नेत नाही.
ना सर्दी झाली नाही
पाऊस आला तर कसं भिजशील ना, एक छत्री राहणार आहे बाईकवरनं. मग आपण काहीतरी एस टी बिस्टीन जाऊया, एस टी भेटेल की काहीतरी रिक्षा बिक्षा भेटेल.
मग मग चल जाऊया.
हां मग चल. हां तर शेवटी असा निर्णय घेतलेला की गाडीच नेऊया, बाईकच नेऊया.
हां बाहेर जाऊया.
हा पाऊस जरा थांबलाच आहे आणि एक रेनकोट आहे छोटासा, तो होईल.
हाय जेवण कसं आहे माझा माझा आहे
आणि मधी गाडी लावली आहे त्याच्यामुळे आम्हाला बघा हे ओरडतात, गाडी काढायला सांगतात हे बघा, बॅट्समन आहेत ना मोठे. आणि बघा तिकडे ते कोण कोण आहे, भूम्या, विशाल आणि राजा.
राजा.
अरे काय उपयोग नाही.
अरे भूमी,
तर आता तर बघा इकडे अशी खेळताना ना बबलू वगैरे आपल्याला दिसायचा किंवा मोठी छोट ती मंडळी आता मोठी झाली, आता ते सगळे कामाला जातात आणि आता असे छोटे छोटे आपल्याला छोटेच पाहायला मिळणार इकडे. नेक्स्ट, अरे वा वा एक नंबर सिक्स.
अरे वा,
तर आता ही एक पुढची जनरे पुढची जनरेशन आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण बघा ते अशी मुलं इकडे खेळताना दिसतील, बाकीचे सगळे कामाला जातात, त्याच्यामुळे आता कामाला गेल्यामुळे ती काय पोरं आता इकडे खेळताना दिसणार नाहीत.
सिक्स सेवन
कधीतरी दिसतात सुट्टीच्या दिवशी, कधी लवकर आली असतील तर. बरं आपण जाऊया, हां चालेल ठीक आहे.
जाऊया.
बघूया जाताना कोण भेटलाच मध्येच तर दाखवतो तिकडे दुकानावर नाग्या वगैरे असला तर, नाही तर जर आपण थेट भेटत नाही तर कुठे रानतळ्यावर.
हां लहान चला
चला तर पोचलोय आपण रानतळ्यावर. आपला शॉप तिकडे अजून पुढे आहे, पण इथे का थांबलो, कारण इथे बा रानतळ्यावरचा तळा.
पाणी कसं
<laughs> हे बघा, पावसात असं इथे ही जागा अशी खोलगट जागा असल्यामुळे पावसाळ्यात असं पूर्ण तळं भरतं बा, मस्त अगदी.
चल
तर पाऊस अजून पडला तर अजून भरेल ना रे.
हम्म
आणि रानतळे नाव याच्यासाठीच पडलं आहे की ह्या तळ्यामुळे नाही, इथे एक तळं आहे त्या साईडला आहे, कधीतरी लास्ट टाइम हां इथे उत्सव असतो कधीतरी, एक जत्रासारखं जत्रा असते तेव्हा मी दाखवलं असेल तुम्हाला, बहुतेक बहुतेक दाखवलं असेल. तर इथे हे तळं आहे. चला तर तळं बघून झालं, आता आपण जाऊया पुढे जाऊया.
चला चला.
आणि आपलं इथे गार्डन पण एक चांगलं बनतं आहे, जे की अगोदर होतं रानत्यावरचं गार्डन, त्याचं सुशोभीकरण सुरू आहे. म्हणजे काय काय नवीन नवीन गंप्या माहिती आहे ना, रानत्यावरचं गार्डन ते बनत आहे नवीन.
हम्म.
ते पण आता पॉसिबल नाही होणार, कारण आता जास्त थांबत नाही, कारण माझी जेवायची पण वेळ झाली आता. तर जास्त न थांबता आपण पटकन जाऊया, ठीक आहे, चला.
हम्म. नाही रे मी.
तर आता आम्ही शॉपच्या इकडे नाही आलो आहे, तर आता आम्ही आलो आहे तिथे गार्डन नाही तिथे आलो आहे. गंप्या चल जाऊया. तर म्हटलं तुम्हाला दाखवूयाच. हे बघा, हे असं इथे प्रवेशद्वार मस्त गुहासारखं बनवलं आहे. गुहाच आहे रे. अरे मी पण आता पहिल्यांदाच जातोय आतमध्ये, म्हणजे त्या निमित्ताने मी तरी बघतो. आणि इथे काहीतरी काउंटर आहे वाटतं, काही तिकीट वगैरे घेतात का माहीत नाही. आणि बघा दोन बाजूने असं छान केलं आहे, असं वाटतं तुम्हाला लाकडाचं आहे ना, तर ॲक्च्युली लाकडाचं नाही हे, हे सिमेंटचंच आहे, पण मस्त काम केलं आहे छान. आर्की आर्किटेक्ट छान, म्हणजे सुंदर काम आहे. कोण जे आर्किटेक्ट असतील त्यांनी छान केलं आहे. गंप्या थांब. आणि मी इथे आलो आहे बघा, आपलं शॉप वगैरे आहे ते तिकडे आहे. तिकडे तुम्हाला दुकानं दिसत असतील तिकडे, तर तिकडे आहे. तर जाऊच आता आपण, पण म्हटलं जरासा उजेड उजेड आहे तोपर्यंत आणि थोडा वेळ आहे तोपर्यंत जाऊन येऊया. बघा इथे असं बसायला गेलं आहे, इकडे इथे बसायला केलं आहे. गंप्या थांब. आणि पुढे आत-, आतमध्ये पण काम बरंच सुरू आहे. गंप्या भारी आहे, काय नाही काय काय नाही काय भारी केलेलं आहे. अजून काम आता पावसामुळे थांबलं काम.
हा असं थांबलाय.
हा पावसामुळे थांबलं ना काम.
होय.
हम्म चल ये बघून तर येऊया. बघा इथून गेल्याच्यानंतर इथे पुन्हा एक प्रवेशद्वार आहे आणि पुन्हा प्रवेशद्वार आहे. आणि इकडे पण बघा या बाजूने पण काहीतरी असं जाऊ शकतो आपण, इकडे छान छान बघू शकतो आणि या बाजूने पण जाऊ शकतो ना. बघा इकडून पण जायला आहे असं, हे मस्त आहे. चला आत जाऊया.
मस्त केलं.
हम्म आणि इकडून राजापूर शहर तुम्हाला वरून दिसतं आणि ते वरून अजून वरून पाहता यावं यासाठी तिथे बघा असा टेरेस टेरेस तयार केलाय, तो पॉइंट असं काहीतरी करतायत छान. इथे असं कारंजे वगैरे असतील असं वाटतं. इथे पण असं काहीतरी झोपडी टाईप आहे, इथे पण झोपडी टाईप <laughs> बसायला. इकडे मग फुलं वगैरे काय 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 बरंच काही होईल. तर पूर्ण झाल्याच्या नंतर पण मी तुम्हाला दाखवेन. आता सध्या तरी हे असं चालू आहे का हे बघा. आता हे वरती जाऊन आता बघा इथून तुम्हाला दाखवतो राजापूर किती दिसतंय ते. बघा हे असं गार्डन आहे. तर पहिलं पण होतं छान केलेलं, त्याला आता अजून छान करतायत. तर आता बघा हे इथून जाऊया ना रे बाबा, काय चालू हां चालेल, हरकत नाही. बघा इथून तुम्ही पाहू शकता ते पहा, इथून राजापूर शहर आहे. आता इथून झूम तर नाही टाकू शकत कारण गोप्रोला झूम टाकता येत नाही, म्हणूनच मोबाईलने शूट करतो मी मोस्टली. पण म्हटलं आता पाऊस होता तर म्हटलं जरा गोप्रो नेऊया. हे बघा इथून राजापूर शहर. तर आता हे केलेलं आहे ना, ह्याच्यावरून अजून वरून दिसेल असं छान प्रकारे.
इथून असं शहर आहे खाली दिसत असेल तुम्हाला, एकदम दूरवर शहर आहे. गंप्या तू खोकतोयस, औषध घ्यायला जाऊया, नाही तर इंजेक्शन घ्यायला जाऊया.
हा कोकण येतात ना.
थांब, हा काय इंजेक्शन नको?
नको हिंदीच नको. नको नको हिंदीच नको.
इंजेक्शन घेऊया मग खोकल्याचं औषध आणूया फक्त.
हा खोका औषध या.
मग गंप्याना इंजेक्शनला घाबरतो. बरं चल ठीक आहे, औषध आणूया. चल आता मग आधी खाली जाऊया.
खाली येऊया.
मग ठीक आहे, आधी खाली जाऊया, उजेड आहे तोपर्यंत औषध आणूया आणि पटकन मग जाताना आपण हे घेऊन जाऊया आणि मग जाताना सूप पिऊया, सूप पिऊन मग T-shirt घेऊन जाऊया.
हम्म तिशे बोऱ्या तुप्पिया चालत चला झालं बघून.
चालेल, ठीक आहे. बस झालं बघून. तर गंप्या बोलला इथं बघूया, गंप्याला पण बघायचं होतं. ते काही असं हे काम सुरू आहे इथे, बघूया आता पूर्ण झाल्याच्या नंतर पण तुम्हाला मध्येच म्हणजे नंतर सुरू झालं म्हणजे पूर्ण काम तर मला वाटत नाही आता पावसातून होईल, पण पूर्ण असं छान अगदी हे गार्डन बनलं ना की नंतर मग याची टूर करेन मी नंतर पुन्हा, जसं पॉसिबल होईल तसं. बरोबर ना गंप्या?
हम्म जाऊया.
मग आता जाऊया. हम्म चला चलो चलो, पटकन जाऊन येऊया.
हां
हळूहळू, छत्री उलटी होईल. <laughs> छत्री उलटीच होते. तर आलोय मार्केटमध्ये आणि पहिलं म्हटलं आधी औषध घेऊया गंप्याचं. तर इथे न्यू राजापूर मेडिकल आहे, तर इथेच आम्ही नेहमी औषधं घेतो. तर आधी औषध घेऊया आधी पटकन. आणि नदीला पाणी नदीला पाणी ओसरलं आहे ना, खाली नदी आहे, दाखवतो तुम्हाला नंतर जाताना.
हो
नदीला पाणी पण कमी झालं आहे आता, म्हणजे जरा आज आज जरा पाऊस कमी होता त्याच्यामुळे. तर पटकन आधी औषध घेऊया चल.
चल तूच घेऊन ये, मी कसं येऊ?
तर गंप्याचं औषध घेतलं आहे. तर आता पावसामुळे ना इकडे पाणी भरतं, त्याच्यामुळे बघा सगळा माल वर शिफ्ट केलाय ना, वरती शिफ्ट केलाय, तर पाणी भरलं भरतं त्याच्यामुळे इकडे अशी थोडी जरा पंचायत होते. चला आता आपण औषध घेतलंय पटकन. एक किती शंभर ना, चला आपण इकडे जीपे करून टाकूया पटकन. क्यू आर समोरच आहे. हो देत रे. हां झालं, केलं,
One hundred rupees received on Google Pay.
thank you. खूप सारे बिस्किट पुडे घेतलेले आहेत आणि काय काय सामान हवं होतं ते घेतलेलं आहे आता. तर चला आता आपण जवाहर चौकात आहोत, आता घरी जाऊया. घरी नाही सॉरी, रानट्यावर जाऊया, सूप पिऊया.
हा दे पार्टी एशिया पार्टी घेतली ना कधी?
चल
देणार ना पार्टी, तुला पार्टी देणार. आमच्या Yesmaharaja चॅनलवाले युट्यूबवाले साहेबांना पहिली पार्टी देणार. अरे आपल्याच गावची गाडी आहे, बारसूचीच गाडी आहे आपली आणि आपलंच चॅनल आहे.
माहिती आहे.
आपल्या चॅनलला पार्टी देणार असं कधी होईल?
ए आता गट्टारीचीच पार्टी देऊन टाक ना आम्हाला.
गटारीचीच पार्टी देतो. चल किती काय खाणार तू, काय खाणार बोल.
<laughs> नको कथा नको.
एक सोडून दोन गाड्या आहेत आपल्याकडे, बरोबर ना?
होय.
गटारची पार्टी देऊया. तू खाणार? माझ्या गाडीत बसून यायचा, तुझ्यासाठी फ्री.
<laughs>
बोल
नाही, गटार पार्टी दे.
माझा काय बोलणार आता? आपली राजापूरमध्येच गाडी असते, तुला माहिती आहे ना? मग आणि काय पाहिजे बोल. काय साहेब बरोबर ना?
चला घरी चाललास की?
हो, घरी जा,
तर मला इथे आनंद दिसला, तर हे कारण होतंच, पण इथे मी व्हिडिओ का सुरू केला तर मगाशी म्हटलं पा तुम्हाला नदीतलं पाणी दाखवतो. तर पाणी कमी आहे आता सध्या, पूर्ण तुडुंब भरलेली असते नदी. प- जव्हार चौकमध्ये पाणी येतं. हे बघा पाणी हे बघा एवढं आहे. हे बघा तर असं मस्त राजापूरची नदी पावसातून पूर्ण भरते असं. चला घरी चाललास की?
घरी चल,
बरं चल, तर आम्ही पण निघतो मग.
चला.
ठीक आहे, जाऊया. चला. बघ कसं आहे बघ,
मस्त आहे.
मस्त आहे ना? सर्दी उडली पाहिजे पटकन. मीठ आहे ना व्यवस्थित?
हाय, मी तो आहे जरा जरा कमी आहे, कमी कमी आहे.
मीठ जरा कमी आहे. <laughs> बरोबर. अजिनोमोटो आपण सांगितलंय कसं असतं, म्हणजे अजिनोमोटो जर आपण याच्यामध्ये टाकलं नाही ना तर टेस्ट कमी येते, म्हणजे जरा थोडंसं आपल्याला अळणी लागतं, तर मीठ मिठाचं प्रमाण वाढवायला लागतं.
हां हां
जेव्हा अजिनोमोटो टाकत नाही ना मग त्याचा अंदाज येत नाही मग बनवताना. तर ठीक आहे, पाहिजे असेल तर मीठ घे. हुसेन भाईला मीठ द्या. नको नको, बरोबर आहे.
नको नको, हाय हाय बरोबर आहे.
हां, थोडंसं खाल्ल्याच्या नंतर त्याला आता बरोबर लागलेलं आहे. खोलिया टी शर्ट. तोपर्यंत आजी कुठे आहे? ते बघा आजी तिकडे ना टी व्ही बघते, सिरियल बघते, तिकडे चालू असेल सिरियल बघणं.
वा, एक नंबर चेन्नईमध्ये आहेत. वा, मला तशी आवड आहे मला.
<laughs> काढून काढून तर बघ.
मस्त आहे.
तुझ्या तुझ्या कुठली साईज आहे ती बघ. काय मी तुझी साईज नाही.
ही ही साहेब
एक ठेव ठेव दाखव, मी तुला काढतो साईज, सगळा तू उपसत जाशील. आई गंप्याची चाय, हा गंप्याची चाय. आई बिस्किट, गंप्याचा बिस्किट आणलेला आहे. हो आता आणला आहे मग. हा गंप्या आता औषध आणलं ना, औषध घे, खोकला लागलाय. आता चाय पी, सूप झाला आता सूपवर चाय. हा, मस्त मजा आहे. आणि हा हा पाऊस आहे, नारळ पडतात आता खाली, नारळ येतो मला माहिती, नारळ पडल्याचा आवाज आला.
नारळ बदला नारळ
चला गंप्या बिस्किट.
मी घरी येतो घेऊन.
हा मग घरी नाही, घरी नाही, नको आहे तुला. हा घरी नाही, घरी नाही, चालेल ठीक आहे.
हां, घरी येतो.
चला घालून दाखवा गंप्याच्या मापाचा टी शर्ट. बघूया यंदाचं हे पहिलंच टी शर्ट गणपतीचं. गणपतीच्या वेळी आपले वेगवेगळे बरेच टी शर्ट असतात. बघा हे टी शर्ट एका सीझनला पण दोन तीन टी शर्ट असतात. घालून दाखव चल बघूया गंप्याला टी शर्ट कसं वाटतंय ते. ए टी व्हीचा आवाज कमी कर जरा, कॉपीराईट वगैरे लागायचं, काहीतरी गाणं वगैरे लागलं तर. चेन लाव, चेन लाव. तर बघा गंप्याला आता हे थर्टी सिक्स आहे, थर्टी सिक्स पण बघा कसा गंप्याला, गंप्याला ना सांगतो मी त्याला नेहमी की तू साईज कमी घे, पण तरी पण ऐकत नाही. कसा गंप्या
मोठा मोठं तिचे पाहिजे.
बरी आहे, मोठीच पाहिजे, मोठी पाहिजे ना?
साईज काय? हां, मग साईज हां ही बरोबर आहे.
मग ही बरोबर आहे. काय बोलतो, किती आहे ही?
मोबाईल आहे.
दाखव असं.
अरे छत्तीस नंबर आहे.
हां छत्तीस आहे ना?
छत्तीस आहे ना? बघा ती.
हां छत्तीस आहे, बरोबर आहे ना?
हां बरोबर, ओके.
ओके, छत्तीस नंबर बरोबर. बेस्ट. दाखव इकडे जरा उजेडात असा कसा दिसतो बघूया. पाठी जरा जरा पाठी जरा पाठी जरा पाठी जरा जरा पाठीचा आणि जरा पाठीचा. हा एक नंबर. नंबर टी शर्ट मस्त दिसते आई.
पाटी ब पाटी
हा मस्त रे.
पाटी ब.
पाठी दाखवा, पाठी दाखव काय. याला ओढ माझ्या बाप्पाची. एक नंबर टी शर्ट, भारी वाटते रे. चला आता काढून ठेव.
काढून ठेवतो आता.
नाही घेऊन जा, नको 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 घेऊन जा.
कशा नको ठेवूनच दे मला तर आता घाल घाला घाल म्हणा.
काय होईल मग आता त्याच्यात नको, वेगळीच ठेव. तू तुझं नाव टाकून ठेव त्याच्यावर, वेगळी ठेव मग ती.
वेगवेगळेच ठेव.
चालेल चला ओके. चला आता मग आता आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. आरू इकडे, आरू इकडे, तुझ्यासाठी खाऊ आणलाय मी. खाल्लास?
हॅलो.
खाऊन पण झाला. मग इकडे इकडे पटकन ये, पटकन ये, पटकन ये, व्हिडिओ संपवायचा आहे. लगेच ये, लगेच ये. मामी कुठं आहे? जेवण झाला? लवकर ये, लवकर ये. हो खाऊ आणला, खाऊन झाला बोलस ना, कसा बघ खाताय. चला ए गंप्या, तर तुझा गुड नाईट होते आणि तो व्हिडिओ संपव.
चला. अच्छा.
अजून हा चला गंप्या.
गुन्ह्यात thank you welcome.
आणि Welcome, हा good night, thank you, welcome. आणि
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. यस माझे bye bye, thank you, welcome.
गंप्या खोकतायचा, औषध नीट वेळेवर घे.
हां हां हां.
चला bye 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 bye.
Bye bye.